Lokrajya news twenty four, नवा शोध नवी बातमी.
दिनांक दहा सहा दोन हजार चोवीस रोजी फरासखाना पोलीस स्टेशन अंकित गाडीतळ पोलीस चौकी येथील पोलीस शिपाई त्र्याहत्तर सव्वीस अकबर कुरणे यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत त्यांना माहिती मिळाली आहे की रेल्वे भरावाजवळ शाहीर अमर शेख चौकातील सिग्नलजवळ मंगळवार पेठ पुणे येथे एक छत्री आणि पेन विकणारा इसम वय अंदाजे तीस वर्ष याच्याकडे भरपूर मोबाईल फोन आहेत अशी बातमी मिळताच सदरची बातमी वरिष्ठांना कळवून सहाय्यक पोलीस निरीक्षक गायकवाड आणि सोबत सहाय्यक पोलीस फौजदार शिंदे, पोलीस हवालदार अडुसष्ट अठ्ठावन्न गुरव, पोलीस शिपाई त्र्याहत्तर सव्वीस कुरणे, पोलीस शिपाई बनकर सुर्वे असे शाहीर अमर शेख चौक रेल्वे भरावजवळ मंगळवार पेठ येथे जाऊन तेथे बातमीदाराने सांगितलेल्या वर्णनाप्रमाणे एक इसम मिळून आल्याने त्यास चौकशी करून ताब्यात घेतले. त्यास त्याचे नाव आणि पत्ता विचारला असता त्याने त्याचे नाव संतराम सुग्रीव खलदी, वय तीस वर्ष, धंदा मजुरी, राहणार खालदी, तहसील किसनगंज, जिल्हा वारा, राज्य राजस्थान, सध्या राहणार शाहीर अमर शेख चौकाजवळील फुटपाथवर पुणे येथे राहत असल्याचं सांगितलं. त्याच्या हातामध्ये एक मोबाईल फोन होता. त्या मोबाईल फोन बाबत त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याने त्याबाबत उडवाउडवीची उत्तरे देऊ लागल्याने त्याच्यावरील संशय वाढल्याने सदर इसम राहत असलेल्या फुटपाथवरील बॅगेची तपासणी करता त्याच्यामध्ये एक एच पी कंपनीचा लॅपटॉप आणि एकोणपन्नास अँड्रॉइड मोबाईल फोन आणि पाच साधे कीपॅड असलेले विविध कंपन्यांचे फोन असे एकूण पंचावन्न मोबाईल फोन, त्याची एकूण किंमत सहा लाख वीस हजार अंदाजे रुपये असलेली बॅग जप्त करण्यात आली आहे. सदरचे मोबाईल फोन हे त्याने पुणे शहरातून विविध ठिकाणांहून चोरी केले असल्याबाबत माहिती मिळाली असून त्याचे इतर साथीदारांचा शोध सुरू आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त अमितेश कुमार, माननीय पोलीस सहायुक्त प्रवीण पवार, माननीय अतिरिक्त पोलीस आयुक्त दक्षिण प्रादेशिक विभाग प्रवीण कुमार पाटील, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ एक संदीप सिंग गिल्ल, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त फरासखाना विभाग मच्छिंद्र खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रशांत भस्मे, पोलीस निरीक्षक गुन्हे अजित जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक वैभव गायकवाड तसेच प्रशांत शिंदे, पोलीस हवालदार गुरव, पोलीस शिपाई अकबर कुरणे, पोलीस शिपाई बनकर सुर्वे यांनी कामगिरी केली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.